नमस्कार, मी प्रतीक्षा सावंत. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूयात हेडलाईन्सवर. कर्जत खालापूरमध्ये मनसेचा पार्थ पवारांना पाठिंबा, शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता. कंपन्यांच्या पैशातून स्वच्छतागृह उभारण्यापलीकडे अनंत गीतेंचे काम काय, सुनील तटकरे यांचा सवाल. कोणतंही चिन्ह दाबलं तरी मत कमळालाच जातं, प्रकाश आंबेडकर यांचा आरोप. पेणमध्ये मुख्यमंत्र्यांची शरद पवारांवर सडकून टीका, सुनील तटकरेंवरही साधला निशाणा. दरड कोसळणाऱ्या प्रवण क्षेत्रांमध्ये एक्सप्रेसवेवर दिवसातून सहा वेळा पंधरा मिनिटांचा ब्लॉक. मुस्लिम समाजातील नवविवाहित दाम्पत्याने बजावला मतदानाचा हक्क. आता बातम्या पाहूयात विस्ताराने. सध्या मावळ लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत किंगमेकरच्या भूमिकेतून मताधिक्य असलेल्या राजकीय पक्षांपैकी मनसे, शेकाप आणि काँग्रेसकडे पाहिले जात आहे. कर्जत खालापूरमध्ये मनसेचे आघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांना पाठिंबा दिला असल्याने शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे.
कर्जत खालापूरमधून कार्यकर्त्यांची मोठी ताकद महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या आदेशाने कार्यान्वित असून जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली कर्जत खालापूरसह संपूर्ण जिल्ह्यामध्ये पदाधिकारी, कार्यकर्ते प्रभावीपणे काम करत आहेत. काही महिन्यांपूर्वी झालेल्या कर्जत नगरपालिका निवडणुकीत महायुतीला कडवे आव्हान देण्यासाठी मनसेने राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर ठामपणे राहत आघाडीला पाठिंबा दिल्याचे सर्वश्रुत आहे. मोदी सरकारला हद्दपार करण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे सरसावले आहेत. त्यामुळे राज ठाकरेंच्या आदेशाचे पालन करत मनसे पदाधिकाऱ्यांनी पार्थ पवारांच्या प्रचारार्थ khopoli येथे संवाद सभेचे आयोजन केले होते. यावेळी मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या संवाद सभेत पार्थ पवारांना मनसेची संपूर्ण ताकद देण्याचा मानस व्यक्त करण्यात आला. मनसेचे raigad जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील म्हणाले की, आम्ही राज साहेबांच्या आदेशाने काम करतो, त्यामुळे इतर पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा देऊच शकत नाही. महाआघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांनाच आमचा पाठिंबा असेल. कर्जत खालापूरमध्ये अधिकाधिक मताधिक्य पार्थ पवारांना देण्यासाठी सर्वच मनसैनिक एकजुटीने काम करतील असा विश्वास पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. पार्थ पवार म्हणाले की, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मोदी सरकारला हटवण्यासाठी आवाहन केले. मोदी सरकारला हद्दपार करण्यासाठीच राज यांनी महाआघाडीला पाठिंबा दिला आहे. स्थानिक प्रश्न मोठ्या प्रमाणात आहेत, मात्र विश्वास ठेवा, मी निवडून आल्यानंतर एकही स्थानिक प्रश्न प्रलंबित राहणार नाही. यापुढे जर प्रश्न सुटले गेले नाही तर ती माझी जबाबदारी असणार आहे. कोणत्याही परिस्थितीत सरकारला बाहेर काढायचे आहे. युवकांमध्ये खूप उत्साह असून निवडणुकीत राजसाहेब चमत्कार करून दाखवतील असे पार्थ यांनी सांगितले.
Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
अनंत गीतेंनी कंपनीच्या सी एस आर फंडातून म्हसळा श्रीवर्धनमध्ये सार्वजनिक स्वच्छतागृह बांधण्यापलीकडे गेल्या पाच वर्षात काहीही काम केले नसल्याचा आरोप राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी केला आहे. श्रीवर्धनचा विकास हाच आमचा ध्यास आहे. आमदार केल्याने आपल्याला या निसर्गरम्य शहराचा कायापालट करायची संधी मिळाली. रेवस ते रेती सागरी महामार्ग व्हावा हे बॅरिस्टर ए आर अंतुले साहेबांचे स्वप्न होते. त्यामुळे या महामार्गाला त्यांचे नाव द्यावे असा आपला आग्रह असल्याचे तटकरे यांनी सांगितले. माझ्यावर जितकी टीका कराल तेवढा मी मोठा होईन असा टोला सुनील तटकरे यांनी यावेळी लगावला. श्रीकांत शेलार, Sanwad Marathi live, श्रीवर्धन. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी दहा मतदारसंघात मतदान होत आहे. अनेक मतदान केंद्रांवर ई व्ही एम मशीनमध्ये गोंधळ सुरू असल्यानं मतदारांमध्ये नाराजी आहे. ई व्ही एम बाबत बोलताना प्रकाश आंबेडकर यांनी भाजपवर गंभीर आरोप केला आहे. काही ठिकाणी ई व्ही एमवर कोणत्याही चिन्हावर बटन दाबलं की कमळाला मत जातं असा आरोप करत या घटनेची चौकशी करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे.
कोट येथील चिंचोली आणि त्याचबरोबर दोनशे सत्तावीस नई जिंदगी कोमटी नाका असं जे आहे, या मतदान केंद्रावरती ज्या ई व्ही एम आणल्या होत्या त्या ई व्ही एममधलं कुठलंही बटन दाबा तर ते कमलावरती जातं. कलेक्टरकडे कंप्लेंट केल्यानंतर त्या मशीन्स त्यांनी सील केलेल्या आहेत आणि रिप्लेस केलेल्या आहेत.
Bureau report, Sanwad Marathi live, Solapur. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा Sanwad Marathi live.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. raigad मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर प्रचार सभा घेण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांवर सडकून टीका करत सुनील तटकरेंवरही निशाणा साधला. तटकरेंनी जे काही रायगडमध्ये केलं ते अनंत गीते करू शकणार नाहीत असा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावला. रायगडमध्ये सुनील तटकरेंनी भ्रष्टाचार केला, पैसा कमावला, कंपन्या उभारल्या असं काहीही अनंत गीते करू शकणार नाही अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी लोकसभेच्या माढा मतदारसंघातून माघार घेतली. त्यामुळे जर कॅप्टनच मागे होत असेल तर तटकरे किस झाडकी मुली हे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी सुनील तटकरेंवर टीका केली.
भाषणामध्ये म्हणत होते की तटकरे रोज विचारतात गीतेंनी काय केलं, गीतेंनी काय केलं. गीते साहेब, तुम्ही मनावर घेऊ नका, कारण जे तटकरे करू शकतात ते तुम्ही कधीच करू शकत नाही. हे या रायगडातल्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. इकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची अवस्था अशी आहे, त्यांचे कॅप्टन हे मैदानात उतरले, ओपनिंग बॅट्समन म्हणून मीच जातो म्हणाले, म्हाडामध्ये घोषणा केली, पॅड बांधले, हेल्मेट लावलं, बॅट हातात घेतली, विकेटवर गेले आणि सातव्या दिवशी सांगितलं आता ओपनिंग बॅट्समन नाही, मी बारावा गडी म्हणून पॅव्हेलियन मध्ये परत जातो, आता मी खेळतच नाही. अरे तटकरे साहेब, कॅप्टनच खेळू शकले नाही तो तुम किस खेत की मुली हो, तुम्ही काय या ठिकाणी खेळणार आहात?
Bureau report, Sanwad Marathi live, Pen, Raigad. Mumbai Pune द्रुतगती मार्गावर सोळा एप्रिल ते पाच मे या कालावधीत शनिवार, रविवार आणि सार्वजनिक सुट्टीचे दिवस वगळून अमृतांजन ब्रिज, आडोशी, खंडाळा, भातान बोगदा येथे दरड कोसळणाऱ्या प्रवण क्षेत्रांमध्ये स्केलिंगचे काम करण्यासाठी दिवसातून सहा वेळा पंधरा मिनिटांचा ब्लॉक असणार आहे. ढिले झालेले दगड काढताना प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आणि कामकाज सुरळीत पार पाडण्यासाठी सकाळी दहा ते दुपारी सव्वा चार या कालावधीत दिवसातून सहा वेळा प्रत्येकी पंधरा मिनिटांकरिता महामार्ग बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur. Georai शहरातील कोरबू गल्लीतील मोंढा विभाग मतदान केंद्रावर लग्न लागताच मुस्लिम समाजातील नवविवाहित दाम्पत्याने मतदान केंद्रावर जाऊन बीड लोकसभा मतदारसंघात मतदानाचा पवित्र हक्क बजावला. नवदाम्पत्याने मतदानाचा हक्क बजावल्याने उपस्थित मतदारांमध्ये उत्साह दिसून आला. गेवराई तालुक्यातील सौदाना गावातील ग्रामस्थांनी गावात रस्ता आणि पाणी नसल्यामुळे मतदानावर बहिष्कार टाकला होता. अमोल कापसे, Sanwad Marathi live, गेवराई, बीड. बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.